नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये राज्यांमध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीनचं अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं व याच पार्श्वभूमीवरती आता साहजिकच शेतकरी ऑलरेडी नुकसानग्रस्त झालेले आहे व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून आपण पाहिलं होतं की राज्य शासनाकडून पॅकेज जाहीर करण्यात आलं. परंतु एकंदरीत ज्यावेळेस शेवटी हार्वेस्टिंग झाल्यानंतर जे काही शेतमाल येणार आहे याला एक अपेक्षेनुसार चांगला भाव मिळेल, परंतु अपेक्षा वाढ गुंतवतो. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळी सोयाबीनचं निघालं आणि बाजारात आपण बघितलं होतं की त्यावेळेस काय झालं, परंतु सोयाबीन कमी भावाने विकलं गेलंय. हमीभावाची खरेदी उशिरा चालू झाली, त्यांच्यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची हमीभाव खरेदी झाली नाही. साहजिकच शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आता शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं जे नुकसान आहे ते भरपाई मिळावी म्हणून जसं की अशोकराव चव्हाण आपले खासदार यांनी राज्यांमध्ये एक मागणी केली होती. ज्या प्रकारे मध्य प्रदेशमध्ये सुद्धा सोयाबीन भावांतर योजना राबवली आहे, त्यांच्यामध्ये धर्तीवरती राज्यांमध्ये देखील भावांतर योजना राबवावी. वेळोवेळी असे शेतकरी संघटनेचे नेते असतील किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून अशी मागणी या ठिकाणी केली जात आहे. परंतु त्या मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना राबवली, शेतकऱ्यांना कुठेतरी हमीभाव केंद्र नाही, परंतु किंवा कुठेतरी गरज नाही. प्रत्यक्षात ज्यांना हमीभावाचा लाभ आहे शेतकऱ्यांना त्यांच्या ठिकाणी मिळाला आणि याच धर्तीवरती राज्यांमध्ये सुद्धा ही योजना राबवावी म्हणून त्यांच्या माध्यमातून आता गेल्या दोन तीन दिवसापूर्वीच राज्यांमध्ये ही मागणी केली जात आहे. परंतु चुकीची ठिकाणी आहे. परंतु भावांतर योजना जी काही आहे ती राबवली जाते, जी काही केंद्र सरकार असता राबवणार नाही किंवा योजना राज्य सरकार राबवतात. आणि मध्य प्रदेशमध्ये राबवण्यात जी योजना आहे ती काही योजना सुद्धा मध्य प्रदेश सरकारनेच राबवली आहे. परंतु योजनेला गेल्या वेळी सुद्धा स्वागत केलं होतं आणि राज्यांमध्ये राबवावी अशा प्रकारे मागणी करण्याच्या ठिकाणी आलेली होती व राज्यामध्ये कितीतरी लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी केलं. हे गाजावाजा करता व काही शेतकऱ्यांना या ठिकाणी सोयाबीन विकलेलं, आता हमीभावाने राज्याने सोयाबीन गेलं. म्हणजेच की आता राज्यांमध्ये अशी देखील मागणी भरपूर प्रमाणामध्ये केली आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा भावांतर योजना या ठिकाणी यायला पाहिजे व कुठेतरी भरून निघणं गरजेचं आहे. म्हणजेच की ऊसाचं सुद्धा आपण पाहिलं होतं की ऊसाला यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, परंतु त्या त्यांच्यामध्ये सुद्धा वजनाचे कमी, साखरेचे उत्पादन कमी अशा प्रकारच्या बऱ्याच साऱ्या बाबी या ठिकाणी दिसून येत आहे. भावांतर योजना त्यांच्यासाठी राबवली जाते. धन्यवाद.